मदुराई मीनाक्षी मंदिर. 1000 खांब असलेलं हे शिवाचं मंदिर नक्की कोणतं? भारताला मंदिराची खूप मोठी देणगी आहे आणि त्यामुळे जाणून घेणार आहोत 1000 वर्षांपूर्वीची मंदिरं. वैगई नदीच्या दक्षिण तीरावर स्थित एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर पार्वतीचं रूप असलेली देवी मीनाक्षी, शिवाचं रूप असलेली तिची पत्नी सुंदरेश्वर आणि विष्णूचं रूप असलेला तिचा भाऊ आगर यांना समर्पित आहे. इसवी सनाच्या 6व्या शतकातील ग्रंथांमध्ये देवीच्या मंदिराचा उल्लेख आहे. हे मंदिर पादल पेट्रा स्थलांपैकी एक आहे, जे शिवाचे 275 मंदिर आहेत. मंदिरातील आयाराम काल मंडपम नावाचं हॉल खूप प्रसिद्ध आहे, ज्यात 1000 खांब आहेत, जे भारतीय पौराणिक कथांमधील देवी देवतांचं चित्रण करतात. हे मंदिर शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं, जिथं देवी सतीची नाभी पडल्याचं सांगितलं जातं. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवानं या मंदिराची स्थापना केली असं सांगितलं जातं, जे आपल्या कुकर्मामुळे झालं होतं. आणि हो, असं म्हणतात की मीनाक्षी आणि सुंदरेश्वराचा विवाह हा मानवी विवाहासाठी एक प्रतिकात्मक नमुना आहे. मदुराई मीनाक्षी अम्मन मंदिर हे एक प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे, जे तमिळनाडूमध्ये आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही या मंदिरात कधी गेले आहात का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.